नमस्कार. स्टुडिओ संजीवनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज आपण शततारका या कादंबरीचा 12वा भाग ऐकणार आहोत. आता आपण सुरुवात करू. तारका मागच्या पडवीतून स्वयंपाकघरात आली. माझघरात तिने डोकावून पाहिले. तात्या, मोठे मामा, प्रभाकर आणि मोहन पाटावर बसले होते. तात्यानी म्हटले, चल तारके, जेवायला बैस. तुम्ही बसा सगळी, मी मागाहून बसते. कुसुमकडे खूप खाऊन आले. माझघरातून ती आजीच्या खोलीत गेली. आजी जागीच होती. ती आजीजवळ बसली. तिच्या कपाळावर हात ठेवून म्हटले, कसं वाटतंय गे आता? बरं वाटतंय. कुठे गेली होतीस? कुसुमकडे जाऊन आले, तिला बघून आले. किती खराब झाले गे तारके. अगो माणसाने मिळेल ते अंगी लावून घेतले नाही, दुसऱ्याच्या पानातल्या तुपावरच नजर ठेवली. पण आजी, तिला सासरी कसं वागवतात? मुलगा होत नाही, मुलीच होतात म्हणून कसा जाच करतात. मुलगी होणे कुणाच्या हातचं का आहे? नाहीच हातचं. पण जोवर आपला पडता काळ आहे तोवर पड घेऊन दुसऱ्याच्या पोटात रिघून वागायला हवे. अगो कपाळाला आठ्या नि धुसफूस केली की तेढ वाढत जाते. कुशीचा स्वभाव धड आहे का? जावाना मुलगे झाले तर हिला त्याचा का दुस्वास? काहींच्या नशिबी सासरच्या वाटा काट्या कुट्यांनी भरलेल्या येतात, म्हणून त्या तशाच का तुडवीत जायच्या? मग दुसरं काय करायचं? काय इलाज आहे दुसरा? बोलता बोलता आजीला धाप लागली होती. तिने डोळे मिटले. तारकेने तिच्या कपाळावर थोपटीत म्हटले, पुरे झाले, तू आता बोलू नकोस. थोडं पाणी घालू का? तोंड उघड. आजीच्या कानी गेलं नसावं, आपल्याच विचारतंद्रीत असावी. नात आजीकडे पाहत राहिली. सुरकुतलेल्या गोऱ्या कपाळी कुंकवाची आडवी चिनी, गोल चेहरा, काहीसं बुटकं नाक, मध्यम उंची, आडव्या अंगाची. आता सगळ्या शरीराला सुरकुत्या पडल्या होत्या. आजीचं वय किती? 80च्या आसपास निश्चित असेल. तिला लहानपणीची एक आठवण झाली. 7 वर्षांची होते मी तेव्हा. नुकतीच शाळेत जायला लागले. एक दिवस संध्याकाळी तुळशीच्या अंगणात आजी तांदूळ पाखडीत होती. तारका आपली पाटी पेन्सिल घेऊन तिच्याजवळ बसली होती. खालच्या वाडीतली भीमा अंगणातून चालली होती. तिने थांबून विचारले, काकी, नातीचं वय गे किती? अगो 7वं लागलं, परवा शाळेत घातले. शीख बयो शीख, घो चांगला मिळेल. ती पुढे निघून गेली. तारकेने विचारले, आजी, शिकलं म्हणजे नवरा चांगला मिळतो? होय. तर मग मी खूप खूप शिकेन. शीख. आजी, तुझं वय किती गे? असेल 50 पाऊणशे. 50 की पाऊणशे? तारके, माणसानं आपलं वय कधी मोजू नये. मग काय मोजावं? आपण केलेल्या चांगल्या गोष्टी मोजाव्यात.
चांगल्या गोष्टी म्हणजे गे कुठल्या? नेहमी खरं बोलावं, लबाडी, चहाडी, चुगली, चोरी करू नये, कुणाशी भांडू नये, गरिबावर नेहमी दया करावी. दया करावी म्हणजे काय करावे गे? कार्टे, तुझे प्रश्न कधी संपत नाहीत. तुझी जीभ सारखी चुरू चुरू चालते. तुला अगे तूच म्हणतेस ना माझ्या जिभेचं टोक देवाने लांब केलंय, म्हणून मी बोलत असते चुरू चुरू. बोल बाई. मग सांग, दया करायची म्हणजे काय करायचं? तिचं वय वाढत गेलं तसतशी तिची प्रश्नोत्तरे कमी होत गेली, पण आजीचे वळण तिच्या वागण्यात उतरले. आजी आता निश्चित 80कडे सरकत आले. 8व्या वर्षी लग्न होऊन ती या घरी आली, म्हणजे गेली 70 वर्षे ती घरात वावरत आहे. 70 वर्षांपूर्वी इथल्या सासरची काट्याकुट्यांनी भरलेली पाऊलवाट चालताना तिचे नाजूक कोवळे पाय किती रक्तबंबाळ होऊन गेले असतील, किती वेदना झाल्या असतील, किती घट्टे पडले असतील, तिला किती सहन करावं लागलं असेल. तेवढ्यात आजीने डोळे उघडले. तारके, तू काय गो विचार करीत होतीस आता? मी? हो हो, तू मुलखाची विचक्षणी आहेस. तुझे प्रश्न कधी संपत नाहीत. आजी आपलं मघाचं बोलणं विसरली वाटतं. बरं झालं. तिने म्हटले, कसे संपतील गे आजी? माणसाचे आयुष्य ही कधी ना कधी संपणारी एक प्रश्नमालिका आहे. आम्हाला शाळेत परीक्षेला असे ना तशी. असू दे, तू मघाशी काय विचारित होतीस? तसं काही नाही गे. अगे, मी कुसुमच्या सासरच्या जाचाविषयी सांगत होते, तेव्हा तू म्हणालीस काहींच्या नशिबी सासरची पाऊल वाट काट्याकुट्यांनी भरलेली येते, म्हणून ती तशीच तुडवीत जायची असते का? म्हणून मी म्हटले की ती काटेरी वाट निमूटपणे नाईलाजाने तुडवीत जाण्याशिवाय दुसरं काय करणार? आजीने ताडकन म्हटले, तू काय केलंस? कमरेवर कळसा आणि गावाला वळसा. गेली 20 वर्षे तू काय करत आहेस गो? मी काय करते आहे मी? आजी स्तब्ध झाली. मग तिने म्हटले, अगो शहाणा काटे कुठे तुडवीत जात नाही, हलक्या हाताने उचलून बाजूला टाकतो आणि जपून पावले टाकीत पुढे जातो. अधूनमधून पायाला लागतं, पण पायाला लागलं नि पाथरीला पुसलं असं करीत तो ती पाऊलवाट चालत राहतो. तारे, दुसऱ्याचं भलं व्हावं असं वाटलं तर आधी आपण भलं व्हावं लागतं. एका हाताने टाळी कधी वाजत नाही. गेली 20 वर्षे तू कशी वागते आहेस? तारे, तारे गो. बोलता बोलता आजीचा थरथरता आवाज दाटला. तेवढ्यात सोळं नेसलेली मामी दाराशी आली. तारके चल, जेवायला येतेस ना?
आतापर्यंत आजी करीत असलेली सगळी कामे, सोवळे ओवळे, देवकार्ये, सगळा प्रपंच मामीकडे आला होता आणि तिच्या जागी आता वत्सला सरकली होती. गेली 70 वर्षे आजी अशीच घडत गेली होती आणि मागाहून येणाऱ्यांना घडवीत होती. तारका उठली. तिने म्हटले, आजीचे खाणे झाले? हो, मघा वत्सलेने त्यांना दुरदुरीत पेज भरवले. आजीने म्हटले, अगो म्हातारपण हे दुसरं पोरपण. थोरांच्या आधी पोरांचा आत्मा तृप्त करायचा असतो. जा आता तुम्ही तिघींनी जेवून घ्या. तिघी जेवायला बसल्या. मामी आणि वत्सलेबरोबर ती बोलत होती, पण आजीचे बोलणे, तिचे बोल मनाला चिकटून बसले होते. तारका जेवून हात धुवायला मागच्या पडवीत गेली. तेवढ्यात समोरच्या पांदीतून धेनुवाडीच्या पाध्यवैद्यांची बायको, तिच्या दोघी जावा आणि मोठी सून येताना दिसल्या. आजीला पाध्यवैद्यांचं औषध चालू होतं. त्या समाचाराला येत होत्या. रोजच्याप्रमाणे जमलेल्या कुळवाड्याच्या पोरांना उंड्या वाढायला आलेल्या मामीने कुरकुरत म्हटले, रोज बायका समाचाराला येत असतात, सासूबाई त्यांच्याशी सारखं बोलत असतात, मग थकून जातात. त्यांना बोलू नका फार म्हटलं तरी ऐकत नाहीत. उलट मलाच म्हणतात, अगो सुने, मूल जन्माला आलं की ते हातपाय हलवण्यापूर्वीच ट्याहा ट्याहा करतं, त्याच्या वाचेत आधी शक्ती भरते. म्हातारपणीही तसंच होतं. मंद पडत चाललेल्या सगळ्या गात्रांची शक्ती त्याच्या जिभेत उतरते. तारकेने हसून म्हटले, अगदी खरे आहेत की आजीचे बोल. तुम्ही नित्य तिचे बोल ऐकता म्हणून तुम्हाला त्याचे महत्त्व वाटत नाही. आजपर्यंत मला तरी कुठं त्याचं महत्त्व वाटत होतं, पण आता मात्र वाटतं की. काय तारके, आजीच्या समाचाराला आलीस काय? जवळ आलेल्या पाध्येच्या बायकोने विचारलं. हो ना, या. सगळ्या तिच्या पाठोपाठ आजीच्या खोलीत आल्या. वत्सलेने जाजम अंथरून ठेवलं होतं. सगळ्या बसल्या. समाचार पुसता पुसता गप्पा सुरू झाल्या. कुसुमची आई ही रोजच्याप्रमाणे समाचाराला आली. तिच्याबरोबर जांभूळवाडीच्या कुलकर्णींची गोपिका काकी आज आली होती. आजीने म्हटले, तारके, मला जरा तक्क्याला टेकून बसव गो, पडून पडून हाडे दुखायला लागली. आजी आता जरा टुकटुकीत दिसत होती. तारकेने मागे तक्क्या ठेवला आणि आजीला हलकेच ठेवून बसवले. गोपिका काकीने म्हटले, तारके, तू इथे आलेस पण तुझं पुराण बंद राहणार. पुराण कसलं मामी? एका श्रावणात 4 बायकांना कहाण्यांचं पुस्तक वाचून दाखवीत होते. त्यांना ऐकायची लागली गोडी. त्यांचा आग्रह म्हणून मग रामायण, महाभारत, भागवत, ज्ञानेश्वरी वाचून दाखवायला सुरुवात केली. बायका जमू लागल्या म्हणून 4 प्रहरी 1 तास पुराण वाचन सुरू झालं. छान सांगतेस हो, माझ्या दोघी जावा येतात ना, आताशा सुनाही जाऊ लागल्यात. तारकेने किंचित हसून म्हटले, मी इथं आहे तोवर वाचून दाखवण्याचं काम तुमच्या धाकट्या सुनेकडे दिले. इंग्रजी 5वीपर्यंत शिकले ती, धीट आहे, समजही चांगली आहे. चांगलं करतेस गो बायो.
गोपिका काकीने म्हटले, तुझी तपश्चर्या फुकट नाही गो जायची. कुठची तपश्चर्या? तारकेच्या लक्षात आलं. विषय टाळण्यासाठी ती चटकन उठली. तात्यांकडे जाऊन येते म्हणत बाहेर पडली. ती माजघरातून बाहेर ओटीवर आली आणि तात्यांजवळ बसली. रात्री ती आजीच्या खोलीत झोपली. तिचे अंग चेपता चेपता किती गप्पा गोष्टी झाल्या. पुरे गो तारके, खूप अंग चेपलस, हात दुखले असतील, झोप आता. तुला झोप येत नाही? अगो म्हातारपणी झोप आणि भूक कमी होत जाते, सगळ्यावरची वासना उडून जाते, डोळे पैलतीराला लागतात. जा झोप तू. ती आपल्या बिछाण्यावर पडली. ती पहाटे जागी झाली तेव्हा आजी डोळे मिटून पडली होती.
प्रातःस्तोत्रे पुटपुटत होती.
ती हलकेच उठून बाहेर गेली. झुंजूमुंजू झालं नव्हतं. मामी पाणचूल पेटवीत होती. तिने विचारले, कसं आहे सासूबाईंचे? आज छान दिसते, पण त्या दिवशी काय घाबरवून सोडलं होतं. त्यांची काठी काटक म्हणून निभावल्या. तारकेने आपले प्रातर्विधी उरकले, चहा घेतला आणि ती आजीच्या खोलीत आली. आजी जागीच होती. चांगली टवटवीत आणि प्रसन्न दिसत होती. तारकेने तिचे अंथरूण झटकून पुन्हा नीट घातले. तिचे तोंड धुणे, दूध पाजणे, कपडे बदलणे सगळी कामे केली. आजीने खुश होऊन म्हटले, अगो तारे, लहान पोराचं करता तसं करतेस की गो माझं? अगे आजी, म्हातारपण म्हणजे दुसरं बालपण असं म्हणतात ना? कोण म्हणतो गो असे? अगो पोराची भूक झोप सगळं वाढत असतं, म्हाताऱ्याची भूक झोप कमी होत जाते. तारे, पोर नव्या जगाकडे टुकूटुकू बघत असतं, त्याला अजून सगळं बघायचं असतं, भोगायचं असतं, चांगलं वाईट सगळे काही. म्हातारपणी या जगाकडे तो पाठ फिरवतो, निर्लेप होत जातो. म्हाताऱ्यांनी या प्रपंच जाळ्यातून आपलं चित्त काढून घ्यायला हवे. नको रे जीवा गुंतू मायापाशी. सुरानं म्हणत म्हणत आजीने डोळे मिटले. तारका ऐकत होती. लहानपणापासून आता ती आजीचे अनेक बोल ऐकत आली होती. ती काही बोलली नाही. आजीने डोळे मिटलेले पाहताच दुधाचा रिकामा पेला घेऊन ती बाहेर आली. स्वयंपाकघरात गेली. मामीने विचारलं, बरं आहे ना आता? तारकेने हसून म्हटलं, उत्तमच, खुशीत आहे अगदी, आपले तत्वज्ञान सांगते आहे. बरं झालं बाई, एकदा त्यांना बरं वाटून त्या हिंडू फिरू लागू देत. तारका आंघोळीला गेली. आंघोळ न्याहारी उरकून ती आजीच्या खोलीकडे निघाली. तेवढ्यात ओटीवरून मामा आणि पाध्यवैद्य आले. त्यांनी म्हटले, काय तारके, आजीची तब्येत कशी आहे? मला तरी आता चांगली दिसते आहे, खुशीत आहे, आपले खडे बोल बोलते आहे. त्यांच्या पाठोपाठ ती पुन्हा आजीच्या खोलीत गेली. आजी छातीवर हाताची घडी ठेवून डोळे उघडून आढ्याकडे पाहत होती. तिचा चेहरा शांत आणि टवटवीत दिसत होता. पाध्यवैद्यांनी विचारले, काय काकी, तब्येत कशी आहे आता?
कशी दिसते तुम्हाला? तुम्ही आता उठून पाणचुलीवर आंघोळीला जाल, अशी एकदम सुधारलेली दिसते. त्यांनी नाडी बघितली, तपासणी केली आणि म्हटले, झपाट्याने सुधारली. त्यांनी हसून पुढे येत म्हटले, काकी, मानसिक समाधान हे औषधा इतकेच गुणकारी आहे. ते कसे? तुमची नात आल्याबरोबर तुमची तब्येत एकदम सुधारली, तिच्यात तुमचा जीव गुंतलेला आहे. म्हणूनच साधू संत म्हणतात, नको रे जीवा गुंतू मायापाशी. वैद्य औषध देऊन बाहेर पडले. मामा थोडा वेळ तिच्याजवळ बसले आणि मग आपल्या कामाला निघून गेले. ती स्वयंपाकघरात गेली. मामीने दूध गूळ घालून पातळ खिरीसारखे दुरदुरीत केलेले लाह्याचे वाटीभर पीठ घेऊन ती आजीच्या खोलीत आली. आजी, तुझी न्याहारी आणले, लाह्याचं पीठ तक्क्याला टेकून बसून घेणार का? तुझी न्याहारी झाली? तुझी झाली की मग करते. नाही, तू जाऊन आधी न्याहारी करून ये. ठेव तिथे पीठ झाकून, जा. ती स्वयंपाकघरात आली. तिने दही पोहे खाल्ले आणि ती आजीच्या खोलीत आली. आजी डोळे मिटून स्वस्थ पडली होती. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी तोंडाने पुटपुटत होती. आजी, हे पीठ घे आता, मी पाजते, तोंड उघड. आजीची न्याहारी झाली. ती आजीजवळ बसली. आजी, तुला आता बरं वाटतं ना? जेवणं झाल्यावर तू जाणार आहेस ना? तू जा म्हटलंस तर जाईन, जाऊ ना? आजी आपल्या अंधुक दृष्टीने थोडा वेळ तिच्याकडे पाहत राहिली. मग पुटपुटली, जा. आणि तिने डोळे मिटले. तिचा तो अर्थहीन उद्गार आणि तिची स्तब्धता तारकेला विचित्र वाटली. तिचे मन कळवळले. आजीचा हात धरून तिने म्हटले, आजी, तुला तसं काही वाटलं तर मला कळव, मी लगेच येईन. तिचा आवाज दाटला. डोळे भरून आले. आजीच्या धरलेल्या हातावर आसवे उघडली. आजीने डोळे उघडले. शांतपणे म्हटले, तारे, अगो पिकली पाने गळून पडायचीच. सृष्टीचा हा क्रमच आहे. जन्माला आलेला माणूस त्याचं आयुष्य संपलं की मरायचाच. त्याला दुःख करायचं कारण काय? अगो जन्म आणि मरण माणसालाच काय, प्रत्येक प्राणीमात्राला आहे. गेल्या 70 वर्षात गोठ्यातली किती गुरं मेली, त्यांची रेडके पाडसे वाढत राहिली. अगो झाडे सुद्धा वटतात म्हणजे मरतात. किती झाडे वृक्ष वटले. विहिरीजवळचा तो केशरी आंबा, नारळा एवढं फळ, गर्द केशरी रंगाचा दाट रस. पण आंब्याच्या रसाशिवाय दुसरा रस तू तोंडात घालत नव्हतीस. मी इथे आले तेव्हा ऋतूत फळांनी भरून जाई. 5 वर्षांपूर्वी तो वठला, तोडावा लागला.
ते मला सगळं कळतंय गे, पण कळून वळलं नाही तर त्या कळण्याचा काय उपयोग गो? जन्म आणि मरण माणसाच्या हाती नाही, तसं त्याचं नशीबही त्याच्या हाती नाही. फक्त आपल्या हातून होईल तेवढं दुसऱ्याचं भलं करीत राहणे ही एकच गोष्ट त्याच्या हाती असते. माणूस मेला तरी त्याचं भलेपण, त्याचं नाव, त्यांनी केलेल्या चांगल्या गोष्टी मागे राहतात. तारे, काल आलेल्या बायका सांगत होत्या तू पुराण वाचून दाखवतेस. माझ्या ते आधीच कानी आलं होतं. बये, चांगलं करतेस गो. चार बुके शिकलीस ते सत्कारणी लावते आहेस. काल त्यांच्या तोंडून बरंच ऐकलं. तारे, नशिबाने तुझ्याकडे पाठ फिरवली, पण तू त्या नशिबाचा पाठलाग करून त्याला वळसा घालून त्याच्या समोर उभी राहिलीस, त्याला अडवून धरलंस. जे नशिबाने तुला दिलं नाही त्याचं दुःख करीत बसली नाहीस. अगो, लग्न होतात तुझा संसाराचा विस्कोट झाला, पण ते दुःख गिळून टाकलंस. कधी कुरकुर केली नाहीस, कागाळ्या सांगितल्या नाहीस, इथे कधी गाऱ्हाणी आणली नाहीस. दुधात साखर मिसळली तशी त्या कुटुंबात मिसळून गेलीस तू. आजी, अगे ही सगळी तुझी शिकवण. आई गेल्यापासून तुझे एक एक बोल मी मनात साठवीत गेले. माझं मन घडत गेलं, तयार होत गेलं. ही सगळी तुझी पुण्याई. नाही गो बये, माझी पुण्याई नाही, तुझे शहाणपण. तारे, दुसऱ्यांनी शिकविलेल्या शहाणपणापेक्षा बायकांना भोगावी लागणारी दुःखेच त्यांना शहाणी बनवीत असतात, घडवीत असतात. तारे, माझे बयो, तू सगळ्या दुःखाचं सुख बनवलंस. देवाने पदरात टाकलेल्या मातीचे सोने केलेस गो. धन्य धन्य गो, मी धन्य झाले. बोलता बोलता तिचा कंठ दाटला. तिला धाप लागली. तिचा भावनावेग अनावर झाला. नातीचा हाती धरलेला हात सुटला. तारका तिच्या तोंडाशी वाकली. म्हणाली, गप्प गे आजी, गप्प रहा. पुढे तिचे शब्द उमटेनात. आजीने आपल्या सुरकुतलेल्या दोन्ही हातांच्या ओंजळीत नातीचा चेहरा धरला आणि आपल्या सुरकुतलेल्या चेहऱ्यावर जोराने दाबून धरलं. केवढी शक्ती आली होती आता तिच्यात. कसलं तरी अवसान तिला चढलं होतं. जणू आपला जीव, आपला प्राण ती नातीत ढकलत होती. तारे, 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 राम कृष्ण हरी, राम राम श्रीराम राम. तिचे हात सैल सुटले, निर्जीव झाले. डोळे मिटून ती स्वस्थ पडली. आपलं भान क्षणभर हरपून गेले असं तारकेला वाटलं. तिचा जीव गुदमरला. थोड्या वेळाने ती भानावर आली, सावध झाली. तिने आजीकडे पाहिले. मघा धाप लागलेल्या विलक्षण उत्तेजित झालेला आजीचा श्वासोच्छ्वास आता अगदी मंद छे, बंद झाला होता. ती गोंधळून गेली. आजीकडे तशीच बघत राहिली. तिचा चेहरा शांत होता. डोळे मिटलेले होते. तिला गाढ निद्रा, छे, चिरनिद्रा लागली होती. काय घडलंय हे तिच्या लक्षात आलं. थोडा वेळ ती तशीच बसून राहिली. मग उठली, स्वयंपाकघरात गेली. मामी रोजच्याप्रमाणे ओले त्याने आत येत होती. ती पुढे गेली आणि तिला मिठी घालून तिने आर्त स्वरात म्हटले, मामी गे, आजी गेली, सोडून गेली. आता तिचे हुंदके फुटले. आठवणीचे कडे कोसळले. मायेचे कड खदखदू लागले. आजचा हा भाग इथेच संपला. आज मी वाचलेला शततारका या कादंबरीचा 12वा भाग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. आणि माझा अजून एक चॅनल आहे आरती पित्रे या नावाने. त्या चॅनलवर मी लहान बाळांचे सगळ्या प्रकारचे कपडे कापून शिवून दाखवत असते. तुम्हाला जर ते आवडत असतील तर तुम्ही त्या चॅनलला सुद्धा भेट देऊ शकता. आता आपण पुन्हा भेटू याच कादंबरीच्या 13व्या भागामध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.